नमस्कार, लोक नाईन न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. दांडी पौर्णिमा निमित्ताने येवल्यात कातरणी येथील सर्व भाविकांचे श्रद्धास्थान असलेले तुळजाभवानी मातेच्या यात्रेनिमित्ताने भाजपाच्या नेत्या अमृताताई पवार यांच्या हस्ते देवीचे पूजन करून वस्त्राची मिरवणूक काढण्यात आली. परिसरात ख्याती असलेल्या या यात्रेच्या निमित्ताने दूरदूरवरून भाविक दर्शनासाठी येतात, यात्रा उत्सवामध्ये सामील होतात. आज अमृताताईंनी दर्शन घेऊन यात्रेच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी गावातील सरपंच सौ सरलाताई प्रल्हाद शिंदे, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये भाजपाच्या अमृताताई पवार, जिल्हा सरचिटणीस संतोष केंद्रे, तालुका अध्यक्ष नानासाहेब लहरे, तालुका सरचिटणीस गणेश गायकवाड, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष मिलन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चा सागर साबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज दांडी पौर्णिमा निमित्त तुळजा भवानीची यात्रा कातरणी येथे आहे आणि आज इतका इथे अगदी जल्लोष उत्साह आहे, अगदी भाविक वातावरण इथे सगळं आहे. मी आत्ताच देवीचे अ, जे काही वस्त्र होते ते आम्ही पूर्ण गावात मिरवले आणि आत्ताच देवीला ते नेसवलेले आहे. अतिशय सुंदर असा हा एक इथे उत्सव या गावामध्ये होतो आणि मी ह्या पूर्ण कातरणीच्या सर्व लोकांना मी शुभेच्छा देईन की हा अतिशय छान उत्सव परंपरेने आपण जो चालवत आलेले आहात असाच चालवत राहा. माझ्याकडनं काय लागेल ते नक्कीच सांगा, मी आपल्याला मदत नक्कीच करेन. धन्यवाद.